काऊन आई, मी ॲक्टिंग कशी करू राहिली? मस्त करू राहिली ना? हो बाई ना, ॲक्टिंग तर मस्त करू राहिली तू. काय सरायला असं वाटलं ना की मी खरोखरमध्ये बिमार आहे म्हणून? हो हो बाई, पण पाहिजे माय, कोणाला माहीत गीत नाही पडलं पाहिजे तू नाटक करू राहिली म्हणून. काय लेवा, कोणाला माहीत पडते, कोणाला माहीत नाही पडत. का हो, तुझ्या घरचा भाऊ आला तर आता त्या घरच्या भावाला सांगा लागेल असं आपल्याला की बा तब्येत खराब आहे पोरीची आणि म्हणून आता आम्ही काही पाठवत नाही. मग नाही तर काय, एवढं मोठं तामझाम त्याच्यासाठीच तर केलं माय की जाणे लागलं पाहिजे मला माझ्या सासरवाडीला म्हणून. हो बाई ना. मी काय म्हणतो सोनूबाई, तू झोपून जाय ना, कोणी येईन ना तर पाहिन मस्त बसलाय म्हणेन, मस्त गोष्टी करायला म्हणेन दोघी मायले की झोपून जाय ना. होय, लेटून राह तुम्ही, है ना.
मी काय म्हणतो म्हणे, मी चाललो आता ऑफिसला ड्युटीवर. आता मी आईले पैसे देऊन देतो आणि म्हणतो की बाईले दवाखान्यात घेऊन जाय सोनू बाईले, आणि तू ध्यान दे हा बाईचं, काय बाईले लागते काय नाही, काही खाले बनव चांगलं. बाईचं तोंड कडू कडू झालं असेल, काही खावशा नसेल लागत तर बाईले काही चांगलं चांगलं खाले बनव. आता मी आईले पैसे देतो आणि आईले म्हणतो की सोनूबाईला दवाखान्यात घेऊन जाय. मोहिनी, सोनूबाईचं ध्यान ठेवायचं काम तू आहे बरं, हां चांगली सेवा कर.
सोनूबाई, तुले पाहिले प्रेम येऊ राहिला, लेटून राह आणि चालू कर तुझा ड्रामा. होय हो हो प्रेमजी, तुम्ही काही काळजी नका करू, मी ध्यान देतो. सोनूबाईची चांगली सेवा करतो मी. आला प्रेमाला, नाटक चालू ठेवतो या. बाई सोनूबाई, हातपाय दुखत आहे का माय? हातपाय दाबून देऊ का तुये? अरे बापा रे देवाले, मेली रे बापा, किती तब्येत खराब आहे रे बाप्पा माई, लय तब्येत खराब आहे. लय ताप आहे बाई मले, लय हिवा जुरालं अंगावर टाक बरं, दाबारा गोदड्या टाक मग अंगावर. लय हिवा जुरालं ना, लय हिवा जुरालं, लय तब्येत खराब आहे. सोनूबाई, काही खाता का? काही खायला आणू का तुले? नाही नाही बाप्पा आई, काही खाणे वाटत, काहीच खाणे वाटत, काहीच गोड नाही लागत. नाही नाही बाप्पा, मी काही नाही खात. पाय रे बाप्पा प्रेम, पाय रे, तर बहिणीची किती तब्येत खराब आहे. पाय रे, तिला हिव वाजू राहिलं रे, हिव वाजून ताप आला रे तिले, लयच तब्येत खराब आहे.
सोनूबाई, कसं वाटत आहे? चांगली नाही वाटत आहे का?
कोण प्रेम आला का रे बाप्पा? नाही रे, तब्येत नाही चांगली वाटत आहे. सांग ना काय म्हणून राहिला.
बाई मी काय म्हणतो, थांबतो ना मी घरी, आज नाही जात ड्युटीवर, तुला घेऊन जातो ना दवाखान्यात नाही.
नाही नाही रे बाप्पा, माझ्यासाठी काय तू घरी राहतं या गरिबींसाठी काही घरी नको राहू, तू जाय जाय, तू तुझ्या जॉबवर जाय. हां, मला मा हालवर सोडून दे, जाऊ दे बाप्पा. काय आहे रे, कोणी नाही कोणाचं रे बाप्पा.
बाई अशी काऊन म्हणतो तू, अशी काऊन म्हणून राहिली? आई मी काय म्हणतो, हे घे पैसे घे आणि बाईले दवाखान्यात घेऊन जाजो.
हो ठीक आहे, घेऊन जाईल, दे पैसे.
आई, बाईले दवाखान्यात घेऊन जाजो, डॉक्टरनं म्हटलं सलाईन गिलाईन लावायची आहे तर सलाईनही लावून देशील आणि काही खायला घेऊन येशील बाईले.
हो ठीक आहे.
आई मी काय म्हणतो, आता 11 वाजता दवाखाने खुलतात, लवकर तुम्ही चालले जा आणि पहिलाच नंबर लावा दवाखान्यात. तशी मोहिनी आहेच घरी, बाईले काही लागलं खायचं तर मोहिनी बनवून देते.
हो हो.
चल आई, जातो मग मी ऑफिसले. मोहिनी आहे, काही लागलं तर मोहिनीला आवाज देऊन देशील.
हो हो रे बापा हो. ताई, तुम्हाला काही लागते का? काही खायला बनवू का? नाही नाही हो माय, काही नाही पाहिजे मला, काही नाही पाहिजे बापा, काही धकू नाही राहिलं, काही खावा नाही वाटत आहे. अरे बापा रे, लय तब्येत खराब आहे हो माय, माई लय तब्येत खराब आहे. ताई, काही लागलं तर मला आवाज देसा ना. हो हो, देईन आवाज. आई गेले का ते? हो हो, गेले गेले. आई मी काय म्हणतो, आता चल आपण चाललं जाऊ बाहेर. आता प्रेमनं पैसे दिले ना, चल घुमून फिरून येऊ, रेस्टॉरंटमधून काही खाऊन पिऊन येऊ, मस्त तिकून मजा मारून येऊ. आणि मग इथं म्हणू की बा दोन सलाईना लागल्या, असं झालं तसं झालं. आता पाहुणे याच्या पहिले आपण इथून लवकर सटक. तो माणूस आला ना तर मग त्या माणसाला वाटेन की तब्येत खराब आहे का नाही आहे बा. हां, दवाखान्यात गेली असती तब्येत खराब असती तर. आपण दवाखान्यात पहिलेच जायला असलं तर मग त्या माणसाला असं वाटेन की बा खरोखर मग तब्येत खराब आहे म्हणून. म्हणून मी म्हणतो की माझ्या घरचा यायच्या पहिले चल आपण. हो हो, चाल चाल.
मामाजी, कुठे चालले तुम्ही?
बाई, ग्रामपंचायतमध्ये थोडंसं अर्जंट काम आहे मला, म्हणून चाललो.
ठीक आहे, ग्रामपंचायतमध्ये चालले का?
हो, आणि आपली रोहिणी कुठे गेली तर?
त्या तर गेल्या कॉलेजला सकाळीच.
हो का? मी काय म्हणतो बाई, थोडंसं आहे ना सोनूबाईचं ध्यान देसान. मी येतो जाऊन ग्रामपंचायतमध्ये, मला लय अर्जंट काम आहे. जर अर्जंट नसतं ना तर मी गेलो बी नसतो. तर थोडंसं ध्यान देसान म्हटलं सोनूबाईचं.
हो हो मामाजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, सोनूबाईचं टेन्शन नका घेऊ, मी ध्यान देतो. चल बाई सोनूबाई, येऊ आपण घुमून फिरून. हो आई. थांब थांब सोनूबाई, पाय समोर बापन ते मोहिनी उभी आहे. हो माय, तू चालू कर नाटक. बाई माय, हो आई. अरे बापा रे, देवा रे, लय तब्येत खराब आहे रे बापा, काहीच चांगलं नाही वाटत आहे. आई, मला पकडशील बरोबर, नाही तर पडून जाईन हो मी खाली. बापा रे, लय दुखत आहे, लय दुखत आहे आई, आई लय दुखत आहे. सोनूबाई, एवढी ओव्हर ॲक्टिंग नको करू. जर एवढी करशील ना तर बाप आपल्या दोघीला जाऊच नाही देईन. म्हणेन की पोरीच्या चालणं नाही राहिलं, मी घेऊन नेऊन सोडतो म्हणेन गाडीवर. चुपचाप राह. काहून नाही, ओव्हर ॲक्टिंग वाटू राहिली का? हो, कमी ओव्हर ॲक्टिंग कर. बरं आहे. बापा रे, लय दुखू राहिलं रे बापा, लय दुखत आहे. आता बरोबर आहे नाही? हो हो, आता बरोबर आहे, चाल.
सोनूबाई, चालली का दवाखान्यात?
हो हो, चाललो ना. दिले ना प्रेमने पैसे दिले ना, दवाखान्यात झाले. येतो म्हटलं दोघी मालिकी दवाखान्यातून.
नाही तर मी नेऊन सोडतो ना गाडीवर.
नाही नाही, राहू द्या, पहिले तुम्ही आपलं ग्रामपंचायतचं काम करा, ते अर्जंट आहे.
आता पोरी येऊन जास्त काय अर्जंट आहे?
हो ना, मी तिच्यासोबत, तुम्ही काय टेन्शन घेता?
बरं बाप्पा, तुम्ही दोघी मालिकी ऐकसान का कोणाचं? ठीक आहे.
ताई, मी येऊ का तुमच्यासोबत दवाखान्यात? नाही नाही मोहिनी, तू घरी थांब. आता रोहिणी बी नाही आहे घरी, तुझे सासरे बी चालले, कोणीच नाही आहे घरी. आता जवळ येतील ना घरी, हां, सोनूच्या घरचे येतील ना, कोणी ना कोणी पाहिजे नाही का घरी? आणि सोनूच्या घरचे आले ना तर सांगून देशील की सोनूबाईची लय तब्येत खराब आहे म्हणा, तर ते दवाखान्यात गेले म्हणा. बरं आई, चल सोनूबाई. अरे बापा रे, लय दुखत आहे बाई, लय दुखत आहे. हो बाई, आता दवाखान्यातच चाललो आपण, आता चांगलं होऊन जाते डॉक्टरजवळ गेलो की. चाल.
बरोबर सांभाळून नेशील पोरीले, नाही तर मी येतो.
राहू द्या ना हो, एवढ्या लोकांचं काय काम आहे दवाखान्यात, येतो ना आम्ही बातच जाऊन दोघे माले की.
बरं ठीक आहे मग. मी काय म्हणतो, तुम्ही अंगणात उभे राहा, मी रामाचा ॲटो बोलवतो. रामाचा स्पेशल ॲटो आहे, स्पेशल तुम्हाला घेऊन जाते दवाखान्यात.
बरं ठीक आहे, रामाचा ॲटो सांगा. आई, मज्जाच येऊन गेली बाई ना, मस्त जेवण झालं माया. किती दिवसाची मी तुझ्या जेवायला म्हणत होती, मी म्हटलं चलावं मला बाहेर घेऊन जेवायला, चलावं थोडंसं बाहेर येऊ आपण, घुमून फिरून काही हॉटेलमधून जेवण करून येऊ. घरचं जेवण करू करू म्हटलं बोर झाली म्हटलं मी, चला ना बाहेरून काही जेवण खाऊन करून येऊ. कधीच नाही घेऊनच नाही येत ते माणूस. हो आज जाऊ, हो मग जाऊ, पुढच्या महिन्यात जाऊ, त्याच्या पुढच्या महिन्यात जाऊ, असंच करत राहते कधी बी. आणि म्हटलं की काही बाहेरचं खायची इच्छा होत आहे तर जाते, समोसा कचोरी घेऊन येऊ येते माझ्यासाठी. आज किती दिवसांनी जेवली बाई ना मी बाहेर. हो बाई ना, हा पुरा प्लॅन तू आहे. तुनं जर तब्येतचं नाटक नसतं केलं ना तर तो भावान तुला पैसे नसते दिले दवाखान्यात झाले. आता तुनं तब्येत खराब आहे असं नाटक केलं, त्यानं आपल्याला दवाखान्याचे पैसे दिले, दवाखान्यात झाले, ते पैसे आपण आता इथं खर्च केले, मस्त खाऊन पिऊन हॉटेलमध्ये मजा मारून घरी जाऊ आता. हो आई, तू या जवळ यायला लागशील का बरं घरी? काय जुनं बाप्पा. मी काय म्हणतो आई, आता आपण अजून कसं इकडे तिकडे घुमू फिरू, टाईमपास करू आणि मग जाऊ घरी. मग आपण म्हणू की दोन दोन सलाईना लागल्या बा, तर मग ते म्हणतील की एवढ्या लवकर तुमच्या सलाईना सुटल्या का बाप्पा, सलाईनला तिला टाईम लागते, तर दोन दोन सलाईना लागल्या असं सांगायचं आहे ना. तर आपण थोडंसं इकडेच घुमू फिरू आणि मग जाऊ उशिरानं घरी.
हो सोनूबाई, बरोबर बोलली बाई ना तू. लवकर गेलं तर म्हणतील की सलाईन नाही लागली, बातच तर गेला आणि बातच तर आल्या तुम्ही. मग तेच म्हणून राहिली मी, थोडा टाईमपास करू म्हटलं आपण. हो हो, बरोबर बोलली तू. ह्या हॉटेलवाल्याचे पैसे दिले ना तुला? हो हो, बिल दिलं ना आपलं, दिले ना पैसे. मग काहून असा पावराला आपल्या गोष्टी ऐकू राहिला का काय? भाऊ, तुमचे पैसे दिले ना आम्ही ना?
हो हो, दिले पैसे.
काय बाप्पा, आमच्या तिकडे काय पाहू राहिले, काय ऐकू राहिले आमच्या गोष्टी?
नाही नाही बाई, तुमच्या गोष्टी काय ऐकू मी इथं? मी बसेल, हे माझ्यावालं काम असं इथं बसायचं म्हणून बसेल मी इथं.
नाही नाही, आम्हाला असं वाटलं तुम्ही आमच्या गोष्टीच ऐकू राहिले का.
तुमच्या गोष्टी काय ऐकू बापा मी?
चला, बरंच झालं आपण जेवण करून घेतलं बाहेर. आता घरी गेलं तर काही जेवायची गरज नाही. आता कोणी विचारलं घरी की जेवण करता का बा, तर मग मला म्हणता येते नाही बापा, माझी काही खायचीच इच्छा नाही आहे, काही जेवण नाही करत मी आता, असं म्हणायला बरं झालं मला नाही. हो बाई, तशी बी मी ते दाल खिचडी खाऊ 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 पुरी परेशान झाली होती, काही खाऊशा नाही लागे. पण आता म्हणून नव्हती शकत काही. मग म्हटलं म्हटलं असतं ताई ना की तब्येत खराब नाही यायची, मग आता नाटक करत होती तब्येत खराब आहे म्हणून, तर खास लागलं बापा. हो बाई, आता अजून काही खायचं आहे का तुले? होय, मला पाणीपुरी खायची आहे. चल पाणीपुरी खाऊन घे चल. काही खा प्यायची सुस्ती नको करू, आहे ना आपल्याजवळ पैसे, काही सुस्ती नाही करायची, चल. होय चल.
बाप रे बाप, काय खतरनाक बाय आहे बापा.
चल आता सरेच्या सरे गेले बाप्पा आता बाहेर. आता घरातले राहिलेले कामं करून घेतो. आता तशी बी पाहुणे येणार आहे घरी, आता दादा येणार ना, तर काही त्यांच्यासाठी बी खाले बनवा लागेल काही चांगलं. आता काहीची पनीरची भाजी बनवतो, पोळ्या बनवतो, वरण भात बनवून घेतो. मग ताईसाठी खिचडी काही टाकायची गरज नाही अलगसे, ताई खाऊन घेईन वरण भात त्याच्यातलाच आहे ना. अरे वहिनी, घरातले सर्वचे सर्व कुठे गेले? तुम्ही एकटेच आहे का घरी? आई आई आणि ताई कुठे आहे? रोहिणी, तुमचे भाऊ तर ऑफिसला गेले आणि मामाजी काही काम होतं म्हणे ग्रामपंचायतमध्ये, तर ग्रामपंचायतमध्ये गेलेले आहे. आणि ताई आणि आत्या तर दवाखान्यात घेऊन गेलेली आहे ताईले. अच्छा अच्छा, ताई गेली का दवाखान्यात? हो हो, प्रेमजीने पैसे दिले होते ना, गेले ते दवाखान्यात. नाही तुम्ही काय करताय तर मग आता? नाही बा, आता स्वयंपाक बनवतो म्हटलं, दादा येणार आहे ना, सोनूबाईच्या घरचे येणार आहे ना पाहुणे, तर म्हटलं पनीरची भाजी बनवतो आणि पोळ्या वरण भात, बस झालं. बरं, मी काय म्हणतो, चला मी तुमच्या किचनमध्ये मदत करतो, मी स्वयंपाक बनवू लागतो तुम्हाला. नाही नाही, राहू द्या, थकले असेल ना तुम्ही. कायची थकली का? मी का काम करायला गेलते कुठं? कॉलेजमध्येच गेली होती ना, कायची थकली? चला ना, बनवू लागतो ना. अभ्यास गिभ्यास असेल ना तुमचा, राहू द्या, बनवतो मी. आता असता आली कॉलेजमधून अभ्यास करून, आता कोणता अभ्यास करू डबल करीन ना संध्याकाळी. चला तुमची मदत करतो. ठीक आहे.
सोनू, कोणी आहे का घरी?
अरे हा तर बाप्पूचा आवाज आहे, बाप्पू आले वाटते. हो दादा आले. अरे बाप्पू आले का तुम्ही?
हो आलो. सोनू कुठे आहे तर?
काऊन तुम्हाला माहीत नाही का सोनूबाईची तब्येत खराब आहे ना? सोनूबाईला आई दवाखान्यात घेऊन गेलेली आहे.
काहून, कालच तर बोललो मी तिच्यासोबत, कालच तर तब्येत चांगली होती तिची, आज कशी काय खराब झाली?
माहीत नाही बा कशी काय तब्येत खराब झाली, पण तब्येत खराब झाली, आई दवाखान्यात घेऊन गेलेली आहे सोनूबाईला.
असं असं, कधी गेली तर दवाखान्यात?
मला माहीत नाही, वहिनीला माहीत असेल. वहिनी काही गेली बाई? झाले 2-3 घंटे झाले दवाखान्यात जाऊन. मी ना विचारलं होतं की कधी येत आहे म्हणून, तर आत्या म्हणत होती की सोनूबाईला सलाईन लागली म्हणे, डॉक्टरनं सांगितलं की लय कमजोरी आहे बा, तर 2-2 सलाईना द्या लागेल, तर 2 सलाईना लावल्या म्हणे बाईले.
बापा रे, दोन दोन सलाईना लागल्या का लगे तिले?
हो आत्या सांगत होत्या.
कधी येणार आहे तर मग?
बस येणारच असतील आता, रस्त्यातच असतील. बसा ना बाप्पू तुम्ही, चहा बनवून आणतो मी तुमच्यासाठी, बसा.
हो हो, बसतो.
बसा भाऊ तुम्ही, तुमच्यासाठी चहा नाश्ता आणतो मी.
नाही बाई, नाश्ता राहू दे, फक्त चहाच बनवून आण.
बरं ठीक आहे. रोहिणी, तुम्ही बसा दादासोबत, मी आणतो चहा बनवून. रोहिणी, बसा ना तुम्ही, मी आणतो ना बनवून. नाही नाही, मी काय बोलणार, तुम्ही बसा ना, तुम्ही बोला, तुमच्या ओळखीचे आहे, तुम्ही बोला, मी चहा बनवून आणतो. बरं वहिनी. पाय आलं का नाही माणूस? तुला म्हटलं होतं ना मी ना आलं असेल म्हणून, पाय आलं का नाही? हो हो बाई ना, तुला बरोबर म्हटलं होतं पाहुणे बा आले असतील म्हणून, पाय खरंच आले. माहीत आहे ना मला, ते माणूस म्हटलं ना घ्यायला येतो म्हणून, ते येणारच आणि मला घेऊन जाणारच, माहीत आहे ना मला. आता आता थोडं जाऊ देणार मी तुला. मी म्हणेन की आता डॉक्टरनं बेड रेस्ट सांगितलेलं आहे मा पोरीले, मा पोरीची लय तब्येत खराब आहे, काही पाठवत नाही आम्ही आता, असं म्हणेन ना मी. तू टेन्शन नको घेऊ, सर मावर दे सोडून. बरं आहे, सांभाळून घेशील. हो हो, तू टेन्शन नको घेऊ. घ्या बाप्पू, ते आली बाई.
सोनू, तुझी तब्येत खराब आहे का?
हो ना बाप्पा, लय तब्येत खराब आहे.
काय झालं तर तुले?
काय माहीत बा, हे अचानकच ताप आला आणि थंडी वाजून ताप आला, थंडी वाजून आली आणि ताप आहे. आणि डॉक्टरला म्हटलं तर डॉक्टर म्हणले कमजोरी आली म्हणे. माझ्यानं तर बोलणं बी नाही उरालं. आई तू बोल बरं, सांग बरं. हो बाई, जास्त बोलू नको तू, तुला बोलायला डॉक्टरनं मना केलेला आहे, जास्त नको बोलू, मी सांगतो. पाहुणे बा, हिची आहे ना लय तब्येत खराब आहे. डॉक्टरनं सांगितलं की इले कमजोरी आहे म्हणे खूप, दोन दोन सलाईना लावला डॉक्टरनं. आणि डॉक्टर म्हणे की इले रोज म्हणे 8 दिवसातून एक बार सलाईन द्यायला आणा म्हणे आमच्या इथं म्हणे, लय कमजोर आहे म्हणे तुमची पोरगी म्हणे. म्हणून आता डॉक्टरनं कोर्स दिलेला आहे तिले, पूर्ण दवायाचा गोळ्याचा कोर्स दिलेला आहे. आता 2 महिन्याचा कोर्स आहे तो, तो पुरा करायचा आहे. आणि 2 महिने टोटली बेड रेस्ट सांगितलं मग पोरीले, काही काम नाही करायचं म्हणे, फक्त आराम करायचं असं सांगितलेलं आहे डॉक्टरनं.
बरं ठीक आहे मग. आम्ही जातो घरी, मी घेऊन जातो तिला घरी आणि घरूनच मग तिला कोणत्या डॉक्टरजवळ आहे तिथं घेऊन जातो. आणि काम बी काही करायचं नाही आहे घरी, एवढे कामं नाही आहे काही.
नाही बाप्पा, कामं तर राहतातच, किती म्हटलं तर हां काम राहतातच, बाईच्या जातीले काम राहतातच. सासरवाडीत का तसं बसू देता का कोणी? हां हां, नाही बाप्पा, मा पोरीला नाही पाठवत मी. मा पोरीले 2 महिन्याचा बेड रेस्ट देतो आणि मग पाठवीन.
पण मामीजी, आपल्या घरी काही एवढे कामं नाही आहे ना बा, काही जास्त कामं नाही आहे.
पण नाही नाही बा, किती म्हटलं काम नाही आहे तरी बी काम करावंच लागेल तिले. नाही नाही, मी नाही पाठवत आता मा पोरीले. डॉक्टरनं सांगितलं लय कमजोर आहे ते, तिले सलाईना द्यायच्या आहे 8 दिवसानं, 8 दिवसाच्या गॅप गॅपनं अशा सलाईना द्यायच्या. आता 2 सलाईना देऊन आली मी मा पोरीले. नाही नाही बाप्पा, 2 महिन्यानं पाठवीन मी, आता नाही पाठवत.
मी करतो ना, सलाईना किती द्यायच्या आहे मी देतो ना, मी घेऊन जातो घरी. आणि कोणत्या डॉक्टरजवळ नेलं होतं ते सांगून द्या मला, त्या डॉक्टरजवळ जातो आणि देतो 8 दिवसाच्या 8 दिवसात सलाईन करतो ना मी, इलाज इलाज पुरा करतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
म्हटलं होतं आई तुले, काही ऐकीन नाही माणूस, काही ऐकीन नाही, जिद्द दिलेले. थांब ना तू, चुप बस, मी का कमी जिद्द दिला का? नाही नाही पाहुणे बा, काही नाही, 2 महिन्यानंच पाठवीन आता पोरीले, आता नाही पाठवत.
बुवा तिथं माय भाकर तुकड्याचे लिहू राहिले ना, माय खा प्यायचे लिहू राहिले, बाकी काही नाही बुवा.
मग तिथं तुमचे भाकर तुकड्याचे खा प्यायचे लिहू राहिले तर मग इथंच राहून जा ना तुम्ही बी 2 महिने, तुम्ही थांबा इथं.
नाही नाही, सासऱ्याची इथं कसं काय थांबा, नाही बाबा नाही, ते नाही पटत आपल्याला.
थांबा लागत असते कधी कधी, वेळ पाहून काम करायला लागते बा. आता तुमच्या बायकोची तब्येतच खराब आहे आणि तुमचे खा प्यायचे येले उराले तर काय करसान बापा? आणि ते पोरगी पा बरं किती कमजोर झाली, हां धक्का मारल्यानं पडते म्हटलं माझी पोरगी इतकी कमजोर झाली. नाही नाही बापा, कामं करू करू पुरी गलथान झालेली आहे ते, आता कामं नाही होत तिच्याच्यानं. आता तिला टोटली 2 महिन्याचा बेड रेस्ट सांगला आहे डॉक्टरनं, आता तिला द्यास लागेल. आई मला चक्कर येऊ राहिले, चक्कर येऊ राहिले मला, चल मा रूममध्ये घेऊन चल चल. अरे बापा रे, आई चक्कर येत आहे, चल चल बाई चल चल तर रूममध्ये चल.
भाऊ, या गोष्टीचा विचार आता नंतर करसा, बाईले न्यायचा आहे का नाही न्यायचा आहे. आता तुम्ही बसा, मी तुम्हाला जेवायला वाढतो. आता 5 मिनिटात स्वयंपाक बनवतो आणि तुम्हाला जेवायला देतो.
मामाजी कुठे आहेत?
ते ग्रामपंचायतमध्ये गेलेले आहे, येतच असतील. खूप वेळचे गेलेले आहे मामाजी.
बरं, मग मामाजी आले की मगच जेवीन, त्याच्यासोबतच जेवण करी.
तुम्ही जेवून घ्या ना भाऊ, आता कधी येतील आणि कधी नाही मामाजी.
येतील ना, स्वयंपाक होईपर्यंत येऊन जातील. मी फोन लावतो ना मामाजीला.
बरं, ठीक आहे.